नमस्कार मित्रांनो, काय झालं आहे आता मी रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवतो, इंस्टाला बनवतो, यूट्यूबला बनवतो, मोबाईल टाकतो, रोज व्हिडिओ करतो मी. मला त्याची आवड आहे म्हणून मी ते व्हिडिओ करतो. पण काय झालं आहे हल्ली मी आता बघतो आहे, कोण मित्र असतील, मित्राचे जवळचे मित्र असतील, अजून कोण असेल, त्यांना काय झालं आहे, मी व्हिडिओ टाकला की ना त्यांना वाटते काहीतरी करते हे खोळं आहे. मित्रांनो, मला पण जरा थोडं असं वाईट वाटायला आहे की आता आपण व्हिडिओ बनवावं का नको बनवावं. पण प्रत्येकाकडं असं ते कमेंट वगैरे येणं हे काय बरोबर वाटत नाही. आणि जे टाकतात ना त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, आता आम्ही करतो आमच्या आवडीसाठी व्हिडिओ करतो, आणि एवढंच की ते व्हिडिओ करण्यामागं काहीतरी आमचा त्यामध्ये हेतूही असतो. असं काही नाही की आम्ही टाईमपास म्हणून व्हिडिओ करतो आहे. लोकांना हसवणं असू दे, लोकांना काहीतरी नवीन आमच्याकडून काहीतरी माहिती होत असेल, ठीक आहे, आम्ही इंस्टाला करतो आहे, यूट्यूबला पण करतो आहे, माझं चॅनल आहे यूट्यूबला. आणि जे असे हसतात ना त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही पण असा एखादा व्हिडिओ ना चौकात थांबवून किंवा एखाद्या बाजूला थांबवून तुम्ही एकदा करा व्हिडिओ, मग तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्याला काय कष्ट आहे. माझं एवढंच म्हणजे म्हणणं आहे मित्रांनो की बाबा हां केला ना व्हिडिओ, त्याला एखादं लाईक द्या किंवा फॉलो करा. पण अशा वाईट कमेंट करणं म्हणा किंवा त्याला नावं ठेवणं हे काय बरोबर नाही. आणि नावं ठेवून काय शेवटी आम्हाला फरक पडणार नाही आहे, पण आमचं कुठं तर मन दुखवलं जाते की बाबा नो हां हे असं प्रत्येक गोष्टी कोण तर आपल्याला हे करायला आहे, मग आपण त्यातनं डिस्टर्ब होईल, पण आम्ही डिस्टर्ब होणार नाही आहे. पण माझं एवढंच त्यांना सांगणं आहे, तुम्ही असं वाईट कुठं बोलू नका. आणि एक सांगणं हे पण आहे की आम्ही व्हिडिओ केला म्हणून तुम्हाला त्रास काही नाही आहे. हां ठीक आहे ना, तुमचं मन आहे तुम्ही बोलू शकता. हे नाही तिथंच ते व्हिडिओ घेतला, त्याच्या पोरासंगच व्हिडिओ केला, त्याच्या बायकोसंगच केला, अरे करू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? काय नाही ना प्रॉब्लेम. माझी लाईफ आहे, मला जगू दे ना, एन्जॉय करू दे ना. उगा लोकांनी नाही त्या गोष्टीचा इश्यू करणं बरोबर नाही. आणि मित्रांनो, मी व्हिडिओ करतो आहे आणि इथून पुढेही मी करत राहणार आहे. आणि या व्हिडिओमधनं काय मला त्यामध्ये हे असणार आहे ते म्हणजे मला माहिती आहे. आणि मला माझी लाईफ मला अशीच जगायची आहे. आणि त्यामध्ये मला कोण बोललं काय बोललं काही फरक पडणार नाही आहे. आणि मी माझे व्हिडिओ असेच टाकत राहणार आहे. कोणाला बघू वाटलं बघू शकता, नाही बघू वाटलं तरी ठीक आहे, तुम्हाला लांबून माझा नमस्कार आहे. पण वाईट कमेंट करणं हे मित्रांनो बंद करा, कोण कमेंट करू नका. आजच माझे टोटल नाही म्हटलं तर यूट्यूबला 1,88,000 सबस्क्राईब झाले. हे काय मला असंच मिळालेलं नाही आहे, मी त्यात माझं काय तर कष्ट आहे. मी 1000 पोस्ट केलेत यूट्यूबवरती व्हिडिओच्या, आणि ह्या 1000 यूट्यूबच्या पोस्ट काय तर लोकांना आवडल्यात म्हणूनच मला फॉलो केले, नाहीतर कोण असं कोण करत नाही. जे असं कोण बोलतात ना त्यांनी एक चॅनल ओपन करावं आणि एवढे होतात का सबस्क्राईब बघायला, असं होत नाही आहे. आणि त्या यूट्यूबकडून मला पेमेंट पण येते, आत्ता पेमेंट ही यायला चालू झालं आहे.
आणि मला परवाच ते पेमेंट आत्ता जमा पण झाले माझ्या अकाउंटला, मी ते देऊ शकतो आहे माझ्या स्टेटमेंटद्वारे. पण लोकांनी हे असं बोलणं बंद करावं एवढी माझी इच्छा आहे. आणि काय पै पाहुणे येतात जातात, त्यांचं काय मनावर मी घेत नाही आहे. पण जवळच्या माणसाने जर ह्या गोष्टी बोलल्या तर आमच्या मनाला कुठं लागते. त्यामुळे बोलताना विचार करून बोला मित्रांनो. आणि व्हिडिओ तर करणारच आहे. तुम्ही असं म्हणाल आता व्हिडिओ टाकल्यानंतर आता व्हिडिओ करणार नाही वाटत. व्हिडिओ हा माझा 100% पडणार मित्रांनो. पण काही लोकांना हे सांगणं आहे माझं की असं तुम्ही कोणाशी हे करू नका. ज्याच्या त्याच्या इमोशन असते, ज्याच्या त्याची आवड असेल, काही असू शकते, त्यामध्ये तुम्ही हे करू नका, त्यांना डिस्टर्ब करू नका. आणि तुम्हाला नसेल बघायचं, अनफॉलो करून टाका ना. लोकांशी चर्चा करायची गरज काय आहे तुम्हाला? असं करू नका. माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो. आणि असंच माझे व्हिडिओ, आणि मित्रांनो माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे cartoon shree आणि cartoon pappa. तुम्ही नक्की त्याला लाईक करा, फॉलो करा. काय आमच्याकडून चुका असतील तर ते आम्हाला त्याला सांगा, आम्ही त्यामध्ये सुधारित करू. आणि आमचे व्हिडिओ असेच तुम्ही बघत राहा आणि खुश राहा, हसत राहा, आम्ही हसवत राहू. धन्यवाद.